तर तुम्ही 26 जानेवारीला उपोषण करणार होतात, तर त्याला स्थगिती सध्या किंवा थांबला आहे, कारण काय?
तर आपण 15 जानेवारी 2025 रोजी तिन्ही गावाचे ग्रामस्थ गुडेघर, उमरोली आणि गणेशकोंड आपण कोकण नगरी चॅनलच्या मार्फतच आपण एक बाईट दाखवली होती आणि जे आम्ही आंदोलनाचा इशारा प्रशासनाला दिला होता, त्या अनुषंगाने आज दिनांक 22/1/25 तहसील कार्यालय आणि गटविकास अधिकारी यांच्यामार्फत आम्हाला तिन्ही ग्रामस्थांना आजच्या भेटीसाठी आमंत्रण आलं होतं. त्या भेटीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं उपस्थित आहोत. आमचे गटविकास अधिकारी, आपले गटविकास अधिकारी आणि नायब तहसीलदार यांच्या समवेत आज पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी आमचे दळवी साहेब, वलेले साहेब आणि कदम साहेब, जेई कदम साहेब यांच्या समक्ष आज सभा घेण्यात आली. आपल्या नळपाणी संदर्भात जे काही विषय होते ते व्यवस्थितपणे चर्चेला आले. काम रखडण्याची कारणं आणि बाकीच्या ज्या ग्रामस्थांच्या शंका होत्या त्यांच्यावरती व्यवस्थित चर्चा करून त्यातून आम्हाला त्यांनी मार्ग दिला. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात लिहून दिलेले आहे लेखी की या मार्च 2025 अखेर दोन्ही नळपाणी योजना ह्या पूर्ण केल्या जातील. त्यांच्या या निवेदनाचा मान ठेवून आज आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे आणि मार्च अखेर आमची योजना नक्की पूर्णत्वास येईल असा आम्हाला विश्वास जलजीवन विभाग खात्याकडून देण्यात आला. त्या अनुषंगाने आज आम्ही ग्रामस्थ कोकण नगरी चॅनलमार्फत सर्व आमच्या ग्रामस्थांना त्यांनी जो आपल्याला शब्द दिला आहे त्याची आता कोकण नगरीने पण दखल घेतलेली आहे आणि नक्कीच जसं आम्ही ग्रामस्थांनी आमच्या नळपाणीसाठी जो उठाव केला तसाच उठाव या तालुक्यातील ज्या रखडलेल्या योजना आहेत त्यांचा आवाज ह्या कोकण नगरीचा आवाज असेल अशी मी अपेक्षा करतो आणि आम्हाला तुम्ही जे सहकार्य दिलं त्याबद्दल.